कॉपी पुरवणारा तहसीलदार, मुलासाठी चक्क तहसीलदार शाळेत. जिल्हाधिकाऱ्यांचे फौजदारी कारवाईचे आदेश. शासनाच्या कॉपीमुक्त अभियानाचा कसा फज्जा उडाला हे साम टीव्हीनं दहावीच्या पहिल्याच पेपरला दाखवलं होतं. जालन्यातील बदनापूरमध्ये मराठीचा पेपर सुरू असतानाच प्रश्नपत्रिका आणि त्याची उत्तरं लिहून झेरॉक्स सेंटरवर विकल्या जात असल्याचा साम टीव्हीनं पर्दाफाश केल्यानंतर राज्यात खळबळ उडाली होती. आता अहिल्यानगरमधला गंभीर प्रकार समोर आलाय. 12वीचा गुरुवारी बायोलॉजीचा शेवटचा पेपर होता. त्यावेळी मुलाला कॉपी पुरवण्यासाठी चक्क नायब तहसीलदार शाळेत आले होते. आपला मुलगा पास व्हावा या काळजीनं धाव घेणाऱ्या या बापाचं नाव आहे अनिल तोरडमल. पण नशिबानं त्यांना साथ दिली नाही. भरारी पथकाच्या तावडीत ते सापडले. पाथर्डी तालुक्यातील तनपूरवाडी परीक्षा केंद्रावरील हा धक्कादायक प्रकार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.
निलंबित नायब तहसीलदार आहे, नगर तालुक्यातला होता. त्यांचे कोणतरी नातेवाईक का मुलं कोणतरी परीक्षेला आहेत, पण तो तिकडे गेलेला होता असं समजलेलं आहे. मी आमच्या प्रांताधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, त्याच्यावर त्वरित कारवाई करावं आणि आवश्यकतेनुसार पोलीस केस देखील दाखल करण्याची सूचना दिलेली आहे.
घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. चक्क नायब तहसीलदाराविरोधातच कारवाई झाल्यानं खळबळ उडाली आहे. अनेक वर्षांपासून किडलेल्या व्यवस्थेत एखाद दोन प्रकार घडू शकतात, मात्र पुढच्या वर्षी तेही दोष दूर होतील असा विश्वास पालकमंत्र्यांनी व्यक्त केला.
हे शासनानं तर स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की अशा लोकांवर बडतर्फ करावं, अशा सूचना शासना स्तरावरून आहेत. एक तर फौजदारी दाखल करावी किंवा त्यांना बडतर्फ करावं. कॉपीमुक्त राज्य झालं पाहिजे. या वर्षी तर मला वाटतं अतिशय प्रभावीपणे शिक्षण विभागानं आपली यंत्रणा राबवलेली आहे. आता अनेक वर्षाच्या काही किडलेल्या व्यवस्थेमध्ये एखाद दोन प्रकार घडतील, तर ते सुद्धा मला वाटतं एखाद्या एक पुढच्या वर्षी ते सुद्धा मला वाटतं दोष दूर होतील.
यापूर्वी यवतमाळच्या महागावमध्ये केंद्र संचालकांनीच पेपर फोडल्याची बाब चौकशीतून समोर आली. तर संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्रीत मास कॉपीचा प्रकार समोर आला होता. जिल्हा परिषदेच्या सीईओंच्या पाहणी दौऱ्यात चक्क शिक्षकांनीच कॉपी पुरवल्याचं समोर आलं होतं. आता अहिल्यानगरमध्ये प्रशासनातील अधिकारीच कॉपी पुरवण्यात पुढाकार घेत असतील तर कॉपीमुक्त अभियानाचे 3-13 वाजणारच. शासन यापुढे काय कडक पाऊल उचलणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. सुशील थोरातसह bureau report, Saam TV, Ahilyanagar.
हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।